हॅलो, नमो बुद्धाय, जय भीम. सर्व भावांना, बहिणींना, आपल्या सर्व मित्रांना, सर्व आंबेडकरवादी लोकांना आणि जेही बाबासाहेबाला मानतात त्यांनासुद्धा आपला मानाचा क्रांतिकारी जय भीम. तर मित्रांनो, सहज व्हिडिओ बनवला. आपले 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि बाबासाहेबांनी आपल्याला एवढं सुंदर जीवन दिलं, एवढं छान आपल्या जीवनात बदल घडवून आणले. आपल्याकडं काहीच नव्हतं. आत्ता आम्ही बाजाराला निघालेलो आहे खरेदी करण्यासाठी. तर जात असताना विचार आला की एका काळात आपल्या पूर्वजांचं जीवन किती अवघड होतं, की त्यांना कष्ट करून मिळवलेले म्हणजे पैसेसुद्धा मिळत नव्हते आणि मिळालेच तर त्याच्यातून नवीन कपडासुद्धा घेता येत नव्हता. तर माझे आजोबा वगैरे सांगायचे की जेव्हाही आपले महार जातीचे लोक दुकानात पैसे घेऊन कपडे खरेदी करायला जायचे, तर पैसे घेऊन ते लोक वरून कपडे टाकायचे आणि आपल्याला ते कपडे पाणी टाकून, मातीत पाणी टाकून त्याच्यात घासावे लागायचे. त्याला एक छिद्र पाडावं लागायचं आणि त्या छिद्रातून दुकानदाराला बघावं लागायचं, मगच तो कपडे आपल्याला द्यायचा. तर मित्रांनो, बाबासाहेबांच्या आपल्यावर खूप म्हणजे खूप उपकार आहेत. म्हणजे भयानक असं त्यांचं कार्य आहे आपल्यासाठी. आणि आपण विचार करतो की काय तर एखादा देव येईल, चमत्कार होईल, सगळं बदल घडून जाईल. बरेच लोक आजही पाखंडी बुवा भटांना, ब्राह्मणांना, पुरोहितांना हजारो रुपये देणगी देतात की काय तर त्यांच्यामार्फत देवाला काय तर नवस करून आपल्या जीवनात आमूलाग्र बदल होईल. परंतु आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी पूर्ण त्यांचं जीवन खर्ची घालून, खूप म्हणजे खूप त्याग सहन करून, पोटचे 3-4 लेकरं गमावून, आपल्या स्वतःच्या अर्धांगिनीपासून दूर राहून, माता रमाईपासून दूर राहून, त्यांचं दुखण्यातसुद्धा बाबासाहेबांनी विचार केला नाही. बाबासाहेब म्हणायचे की बाई, तुझ्या दुखण्यासाठी तर खूप डॉक्टर आहेत, पण माझ्या समाजाचा आजार दुरुस्त करणारा मी एकटाच डॉक्टर आहे. तर मी सांगत होतो की असं काही आपल्या आयुष्यात एखादा देव येईल आणि सर्व चमत्कारिकरित्या बदलून जाईल, असं बऱ्याच जणाला विचार येतो मित्रांनो. परंतु आपले बाबासाहेबाच्या रूपानं आपल्या आयुष्यात आपला सगळ्यात महान उद्धारकर्ता आलाही, त्यांना आपलं जीवन बदललंही, हां, आणि आपल्याला एक स्वाभिमानी आणि कष्ट करून जगण्याचं आणि म्हणजे एकदम आपल्या स्वाभिमानानं जगण्याचं आणि चांगल्या प्रकारे जीवन जगण्याचं असं काम बाबासाहेबांनी करून गेले आपल्यासाठी. तर आणि बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की बाबा, माझ्या 22 प्रतिज्ञांचं पालन करा. आता 22 प्रतिज्ञामधल्या पहिल्या चार काय आहेत हे तर तुम्हाला चांगल्या प्रकारे माहीत आहे. म्हणून आपला उद्धारकर्ता, आपलं जीवन बदलवणारे फक्त आणि फक्त बाबासाहेब आहेत. म्हणून तुम्ही कशाच्याही मागे पळू नका, लोक काय करतात त्याच्याकडे लक्ष देऊ नका. बाबासाहेबांनी आपल्याला जगात सर्वात महान असा बौद्ध धम्म दिलेला आहे. तुम्ही बौद्ध धम्माचंच पालन करा. माणसाला माणूस म्हणून बघा, सर्वांना समानतेची वागणूक द्या. तर सांगायचा उद्देश हाच की आपण एका काळी झोपडीसुद्धा आपल्याला नशीब नव्हती, गावात आपल्याला लोक येऊ देत नव्हते, देव अन देवळं अन धर्म तर लांबचीच गोष्ट आहे. पण बाबासाहेबांनी आपल्याला माणसाती आणलं, गावात आणलं, समाजाच्या मुख्य प्रवाहात आणलं आणि जगातला सर्वश्रेष्ठ धम्म, जो की ह्या भारत देशातला सर्वात जोराने प्रसार पावलेला आणि 3 वर्ष इथं ज्या धर्माचं अधिष्ठान होतं, ज्या धर्माचं आचरण इथले पूर्ण मूल निवासी लोक करत होते, तर तो धम्म आपल्याला बाबासाहेबांनी दिला. आणि बाबासाहेबच म्हणजे महामानव, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व बाबासाहेब डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आता बरेच लोक त्यांचा द्वेष करतात, पण या भारतातला असा एकही माणूस नाही की ज्याच्यावर आपल्या बाबासाहेबाचे उपकार नाहीत. त्यांच्या संविधान रूपाने, तुम्ही संविधान एकदा वाचून बघा, असा एकही माणूस नसेल की ज्यांनी GPF काढून आपल्या मुलीचं लग्न केलं नसेल किंवा GPF काढून आपल्या बायकोचं आजारपण दुरुस्त केलं नसेल, GPF काढून आपल्या लेकराचं शिक्षण पूर्ण केलं असेल. GPF आणि पेन्शनचे अधिकारसुद्धा बाबासाहेबांनी दिलेले आहेत आणि ते सर्व जाती धर्मांना लागू आहेत. आणि सगळ्यात मोठं महान कार्य म्हणजे तर आपल्या माता बहिणीसाठी, मग ती कोणत्याही जाती धर्मातली असो, तर बाबासाहेबांनी महिलांसाठीही त्यांचे हक्क देऊन त्यांना बरोबरीचे, समानताचे हक्क देऊन महिलांवर, नाहीतर हिंदू धर्मात महिला म्हणजे फक्त एक उपभोगाचं साधन असं समजलं जायचं. म्हणून मित्रांनो, बाबासाहेब एक खूप थोर आणि असामान्य व्यक्तिमत्व आहे. जे माझे हिंदू मित्र आहेत, हिंदू म्हणजे हिंदू असं काय, बाबासाहेब म्हणतात की हिंदू राष्ट्र बनणे ही याच्यापेक्षा वाईट गोष्ट ह्या देशासाठी काहीच नाही. तरी पण जे स्वतःला हिंदू, जे की रस्ता चुकलेले वाटसरू आहेत, जे की मूल निवासी आहेत आपले SC, ST, OBC बांधव. तुम्ही संविधान वाचून बघा, 130/146 अनुच्छेद, तर आपण मूल निवासी आहोत SC, ST, OBC. मित्रांनो, तुम्ही तरी बाबासाहेबाचे उपकार विसरू नका. बाबासाहेब सोडून दुसऱ्या रस्त्याला जाऊ नका, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. आणि असंच मित्रांनो, हा बसल्या बसल्या मी व्हिडिओ बनवला की आज मी आपल्याशी जे बोलतोय, जो श्वास घेतोय, जे जीवन जगतोय, जे माझ्या लेकराबाळाला सांभाळतोय, जे समाजात आपल्याला स्थान आहे, ते फक्त आणि फक्त आपल्या महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे आहे. आणि एवढं बोलून एक व्हिडिओ सुंदरसा बनवायची इच्छा होती, पण मी नवीन आहे, काय चुकलं असेल तर माझ्या व्ह्युअर्सना, माझ्या सबस्क्रायबरला माफी मागतो. आणि फुल ना फुलाची पाकळी म्हणून हा व्हिडिओ बनवला आहे. हे बाबासाहेबांनी आपलं पूर्ण जीवन आपल्यासाठी खर्चिलेलं आहे, त्यागलेलं आहे. एवढं मोलाचं जीवन त्यांनी जर विचार केला असता, ठरवलं असतं, तर ते अमेरिकेसारख्या देशात एखाद्या मोठ्या पदावर जाऊन बसले असते. पण त्यांनी आपल्या महार जमातीसाठी, वंचितांसाठी, दलितांसाठी, पीडितांसाठी, महिलांसाठी, सर्वांसाठी आपलं आयुष्य खर्च केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, बाबासाहेबांना कधी विसरू नका. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत, जय संविधान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.